अगं माझं मूल किती ग गोरं पान दिसतंय आणि एक एक असत्यात काळी ढूस.
आय, मी एवढा काळा कसं काय?
अरे मुला, ज्याच्या त्याचा रंग असतोय, जसं आई बाप तसं मूल जन्माला येते. आता आम्ही काळा आहे म्हटलं तू काळाच होणार.
नाही, तरी बी मी लय काळा दिसतोय.
तू काय एवढा बी काळा नाहीस. उन्हात बोंबलत नुसता दिवसभर हिंडत असतोयस म्हणून काळा पडलायस.
आया, तू गप ग. माहिती मला सगळ्यात काळा मीच आहे.
काय ग बाई, कुणाचं ऐकून येते काय माहिती, काय बी प्रश्न पडते याला, काळाच काय आहे म्हणून. अरे इजा, आंघोळ करायला लागलायस व्हय?
वय आय, का काय झालं?
अरे तुझ्या मामानं मुंबईवरनं साबण पाठवून दिलाय.
आणि बघू.
दिवाळीला होईल म्हणून ठेवला होता.
घर मॅजिक सोप.
आम्हाला कुठे येतंय बाबा लिहाय वाचायला. कर आंघोळ, ठेवते इथं टॉवेल.
जगाला प्रेम अर्पण.
माझं मूल छान दिसायला लागले की गो बाई. बघितलंस का कसलं देखणं दिसते. आणि तू काही काळा बिळा नाहीस बर का. उन्हात हिंडतोयस का नाही त्यामुळे तोंड काळं पडलं होतं. ते साबणानं निघलं ना हो सगळं.
होय.
ते काळं पडल्याला काढते, ती काय काळ्याच गोरं करत नसते. चमकाय लागलायस की चांगला हा? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, ती काळ्यानं गोऱ्यानं माणूस पुढे जात नसते किंवा चमकत नसते. खरं चमकत असते तर त्याच्या कर्तृत्वानं. काय उगं तुझ्या समाधानासाठी म्हणून ते मी केलं. हा, परत असलं काय डोक्यात घेऊ नको बघ. रंगावर काय नसते रे मुला. हा, बरं आवरून जा शाळेला पटकन.